Audio Jungle.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना सांगली काँग्रेसनं वाहिली श्रद्धांजली. भारताचे माजी पंतप्रधान आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानिमित्त काँग्रेस भवनमध्ये आयोजित त्यांच्या प्रतिमेला जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील आणि प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षक सेल कार्याध्यक्ष प्राध्यापक एन डी बिरनाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पणानं अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक काँग्रेस सेवा दल जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी केलं. यावेळी ऋतुराज पाटील, संभाजी पाटील, प्राध्यापक एन डी बिरनाळे, बिपिन कदम, मालन मोहिते, अनिल मोहिते, देशभूषण पाटील, सिद्धेश्वर चेंडके यांनी स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी विजय नवले, सचिन चव्हाण, अरुण पळसुले, बाबगोंडा पाटील, मौला वंटमुरे, विठ्ठलराव काळे, अल्ताफ पेंढारी, रवींद्र वळवडे, सुरेश कांबळे, गणेश वाघमारे, माणिक घोलप, राजेश शिंदे, सुरेश गायकवाड, श्री खांडेकर आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.